देव अवतार.
हा हा देवा देव अवतारण आली खरंच बरं का. तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बाई डहाळ आहे आमची. तर आमची पूजाबाई कनी पाणी घ्यायला आलती. तर आम्ही इथे पाच शेळ्या सोडलेले चराला. तर काय झालं ना, ती हाळाकडे आले तर तुम्हाला दाखवते मी हाळामध्ये काय सापडा आम्हाला. तर हे पा, कोणता पक्षी पडला का ते, कोणता तरी पक्षी पडला त्याच्यामध्ये. ती मग पाहिलं पान कोंबडी का काय काय मी ती त्याची वाटतं. ते हे पा पान कोंबडी पडली वाटतं त्याच्यामध्ये हाळामध्ये. तर चला आता तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्यानं, कारण की काय उरवलं ना आज दाखवायला जमत नाही. ते हे पाहते कसं पाण्यामध्ये पोहू राहिलं बरं का. पण काय झालं ना आता बिचारा कवाचं पोहत असेल ते तर दमून गेलं लगे ते. तर पक्काच हिंडू राहिलं पुऱ्या हाळामध्ये. तर आता मी काय करते ना, त्याला बाहेर काढते. तर त्याचा अंग पा किती इतकं थरथर करू राहिलं ना, लय थरथर करू राहिलं ते. हे बा, त्याची मान बी अशी कशी तरी झाली. हे बा, ते एकदम असं थरथर थरथर करू राहिलं की त्याच्याकडे पाहिलं बी जाऊन नाही राहिलं पुरं. त्याचं अंग माझ्या हातात आहे ना ते, ते इतकं धड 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 करू राहिलं नुसतं. कारण की कसं काय पडलं काय माहिती, नाही तर पडत नाही ते पाखरं, पण मग कसं काय पड. आता काय झालं ना, थोडासा पाऊस आला होता आमच्याकडे, त्यावेळेस ना वारं सुटलं होतं. तर वाऱ्याच्या ह्याच्यात पडलं काय काय मी तिथं इथे राजा इथे तर इकडंच हिंडत होतं काही, म्हणजे भरपूर दिवसाचं राहायचं ते इथे. पण मग आज काय झालं ना, ते पाण्यात पडत. चला त्याला कोरडं तरी करते मी थोडं. तर चला आता मी त्याला पुसून काढते. काय झालं ना, आता कवाचं पाण्यामध्ये होतं ना ते, तर त्याच्या ना पुरं त्याचं अंग पुरं थरथर थरथर करू राहिलं लगे. तर पुसून काढत त्याला थोडं बरं वाटतं. मग हिंडण बी ते थोडं, कारण की इतकं वल्ल झालं ना ते. कसं पक पुसणं लावलं ना तर पक झटकू राहिलं ते. पक कसं पक वर करू राहिलं. आता उडायला पोहू राहिलं बरं का. ते तोंडात बी काय आलं काय माहिती, तसंच वाटतं त्याचं तोंड, मला वाटलं गाणी का ते पाकी बी हे झालं ते. आता कावाचं पकाचं उडायला पोहू राहिलं आता कावाचं. तर आम्ही काही पाहिलं नव्हतं. आमची पूजाबाई ना पाणी घ्यायला आली तर तिनं हाळामध्ये पाहिलं, बरं झालं बिचारीनं पाहिलं तर वाचलं ते कमीत कमी. तर वाऱ्यानं पडलं असून बहुतेक ते, कारण की वारं जास्त सुटलं होतं ना, तर त्याच्या ना काय होतं ना, वाऱ्याच्या ना मग पडून जाते पाखरं, कारण की वारं जास्त असलं की असं राहत असतं. तर आता पप्पू कोरडं करून लावलं त्याला मी.
तर इटीस हिंडतं ते, ह्या इटीस राहतं आणि जवळच्या जवळ पाणी प्यायला बी येतं. पण मग काय झालं ना आता हे होतं हे पा, तर आता थोडं बरं वाटू राहिलं त्याला, कारण की आता त्याचं अंग आहे ना थोडं थडथड करणं ना कमी झालं. नाही तर काय झालं ना, त्याचं अंग पुरं असं थडथड थडथड करत होतं लगी, कोरडं केलं त्याला. तर आता उडता येईन बहुतेक त्याला मला वाटतं, कारण की वल्ल येईन. त्याचं अंग ना वल्ल व्हायलं त्याच्या आणि त्याला काही उडता येऊन नाही राहिलं, पुरं वल्ल झालं ते. त्याचे पायच काम नाही करू राहिले, त्याचे पाय पुरे असे डगडग हलवू राहिले, कारण की ते जास्त टायमाचं पडेल होतं ना वाटतं त्याच्या यानं. तर चला आता त्याला काही दाणे दुणे टाकून पाहत काय काय नाही, दाणे कधी टाकले तर खाईन ते, खातं की नाही. पण मग ना ते जास्त थंडीने जास्त कोकडून जायले आता.